पुण्यात दिवसाला दहा घटस्फोट, हजारो पुणेकर का घेतायत घटस्फोट? पुण्यात घटस्फोटांचं प्रमाण धक्कादायक. उत्साहात व्हॅलेंटाईन आठवडा साजरा करून प्रेमाच्या आणाभाका घेऊन झाल्या असतील तर जरा ही बातमी डोळे उघडून पहा आणि नीट लक्ष देऊ ऐका. आपलं सांस्कृतिक शहर असणाऱ्या पुण्यात दिवसाला दहा दहा जोडप्यांचे घटस्फोट होऊ लागलेत. होय, एकेका दिवसाला दहाहून अधिक जोडपे घटस्फोटासाठी थेट न्यायालयात धाव घेतायत. ही आकडेवारी धक्कादायक असून लग्न संस्थेला संकटात आणणारी आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. पुण्यातील शिवाजीनगर कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाच्या प्रमाणांमध्ये वाढ झाली आहे. दरवर्षी चार हजारांपेक्षा अधिक घटस्फोटांसाठी अर्ज येऊ लागले. सरासरी दररोज दहाहून अधिक जोडप्यांचे विभक्त होण्यासाठी अर्ज आलेले आहेत. तर घरगुती हिंसाचारात पन्नास टक्क्यांनी घटही झाली आहे. पूर्वी घरगुती हिंसाचारामुळे विभक्त होण्याचं प्रमाण अधिक असायचं, मात्र आता घरगुती हिंसाचाराचं प्रमाण पन्नास टक्क्यांनी कमी झालं असलं तरी देखील वैष्णवी हगवणे, दीप्ती चौधरी आत्महत्या प्रकरणं विसरून चालणार नाही. दोन हजार चोवीस या एका वर्षात पाच हजार ते साडेपाच हजार विवाह नोंदणी झालेली असताना चार हजारांपेक्षा अधिक जोडप्यांनी वर्षभरात विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळेच घटस्फोटांच्या कारणांकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. बदलती जीवनशैली आणि नातेसंबंधांमधला तणाव हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यासोबतच कामाच्या ताणामुळे निर्माण होणारा दुरावा हे देखील महत्त्वाचं कारण समोर आलं. यासोबतच भावनिक आणि आर्थिक मतभेद हेही घटस्फोटासाठीचं एक महत्त्वाचं कारण आहे. जोडप्यांमध्ये वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्कावरून होणारे मतभेद हे घटस्फोटाच्या कारणांमध्ये समोर आलेलं आहे. अशा एक ना अनेक क्षुल्लक कारणांमुळे हल्ली तरुण जोडप्यांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढत चाललंय. अत्यंत क्षुल्लक कारणही नातेसंबंधांमधील तणावासाठी आता मात्र मोठी ठरू लागली आहेत. लग्न संस्था टिकवायची असतील तर हे प्रेमाचं नातं अधिक बळकट करणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V news.